भारतासह जगभरातील गणेशभक्त दरवर्षी गणेश गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरा करतात. गणेश चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक घरात, मंदिरात, मोठमोठ्या मंडपात गणपतीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून विधिवत पूजा केली जाते. दहा दिवसानंतर अनंत चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात या मूर्तीचं विसर्जन केलं जातं. मात्र भाद्रपद महिन्यातील गणेश उत्सवाव्यतिरिक्त माघ महिन्यात देखील एक गणेशोत्सव असतो. याबाबत काही लोकांना फारशी माहिती नसते. या उत्सवाला माघी गणेशोत्सव असा म्हणतात. यावर्षी माघी गणेशोत्सव एक फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. माघी गणेश जयंती किंवा गणपती हा दर गणेशोत्सव हा दरवर्षी साजरा केला जाणारा एक हिंदू सण आहे, जो भगवान गणेशाचा वाढदिवस म्हणून साजरा केला जातो. हा हि हा दिवस हिंदू दिनदर्शिकेनुसार माघ महिन्याच्या चौथ्या दिवशी येतो. विविध ग्रंथांच्या माहितीनुसार ज्या दिवशी गणेशाचा जन्म झाला तो दिवस माघ शुद्ध चतुर्थीचा होता. तेव्हापासूनच गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला जाऊ लागला आहे. माघ शुद्ध चतुर्थीच्या दिवशी गणेश जयंती म्हणूनही साजरा केला जातो. असं म्हटलं जातं की या तिथीला श्री गणेशाचं तत्व नेहमीच्या तुलनेत एक सहस्र पटीने कार्यरत असते. माघी गणपती उत्सव या नावाची उत्पत्ती महाशुक्ल पक्षपासून झाली आहे, जो प्रत्येक चंद्र चंद्र चक्राच्या चौदाव्या आणि पंधराव्या दिवसांना सूचित करत असतो. सनातन संस्कृतीत असं मानलं जातं की गणेश जयंतीच्या दिवशी व्रत करून गणेशाची यथोचित उपासना केल्याने त्याच्या आशीर्वादाने माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि आयुष्यभर संपत्ती टिकून राहते. माघी गणेश चतुर्थीला विनायकी चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी असंही म्हणतात. माघ मासात शुक्ल चतुर्थीला महोत्कट विनायकाचा जन्म झाला होता, म्हणून ही जन्मतिथी माघी गणेश जन्मतिथी म्हणूनही ओळखली जाते. त्यामुळे अनेकांना ही तिथी तिलकुंद चतुर्थी म्हणूनही माहिती आहे. मात्र या निमित्ताने उत्सवाच्या प्रसंगी दानधर्म घडावा, सत्संग व्हावा हाच या व्रतामागचा शुद्ध हेतू आहे. महाराष्ट्रात काही ठिकाणी या दिवशी दीड दिवसाचा गणपती आणला जातो आणि गणेशोत्सव साजरा केला जातो. महाराष्ट्रासह गोव्यामध्ये देखील माघ महिन्यातील चतुर्थीला गणेशोत्सव साजरा केला जातो. पुरातन ग्रंथामध्ये सांगितलं आहे की गणेश जयंतीच्या दिवशी उपवास, पूजा केल्यास आणि गण गणपतीची जन्मकथा सांगितल्यास किंवा ऐकल्यास विशेष पुण्य मिळतं. गणेश जयंतीच्या दिवशी मागितलेल्या मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतात असंही म्हणतात. गणपतीच्या पूजेमध्ये दुर्वांना विशेष महत्त्व आहे. असं मानलं जातं की दुर्वा अमृतासारखी असून तिचा कधीही नाश होत नाही. म्हणून गणेश जयंतीच्या दिवशी दुर्वा अर्पण केल्याने गणपती लवकर प्रसन्न होतो. दुर्वांप्रमाणेच गणपतीच्या पूजेमध्ये शमीची पाने अर्पण करण्याला देखील खूप महत्त्व आहे. शमी ही एक अशी पवित्र वनस्पती आहे ज्याची पाने केवळ भगवान शिव आणि शनिदेवांनाच नव्हे तर मंगलमूर्ती श्री गणरायांच्या पूजेमध्ये देखील अर्पण केली जातात. गणपतीच्या पूजेमध्ये देखील अक्षता अर्पण करण्याला देखील फार महत्त्व आहे. त्याशिवाय त्यांची पूजा अपूर्ण मानली जाते. अक्षत हा पवित्र तांदूळ आहे जो तुटला नाही. अशा स्थितीत गणेश जयंतीच्या दिवशी गणपतीचा आशीर्वाद घेण्यासाठी विशेषतः अक्षतांचा वापर करतात. शिवाय प्रसादाशिवाय कोणत्याही देवतेची पूजा अपूर्णच मानली जाते. अशा परिस्थितीत गणपतीचा आशीर्वाद घेण्यासाठी गणेश जयंतीला त्याच्या आवडीचे लाडू किंवा मोदकांचा नैवेद्य दाखवावा. आता लवकरच माघी गणेशोत्सवाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे तुम्ही देखील या काळात आत्ता सांगितलेल्या गोष्टी करून बघा. गणपतीची पूजा अर्चना करा, गणपतीला प्रसन्न करा. गणपती बाप्पा मोरया.